Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण करणार आहोत खुसखुशीत करंजी. आपण पहिल्यांदा करंजीचे आवरण तयार करूया. त्यासाठी घेतलेलं साहित्य हे दीड वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि दीड वाटी मैदा घेतलेला आहे. हे दोन्ही पण मी चाळून घेतलेलं आहे. या वाटीने मी घेतलेलं आहे. आता आपण करंजीचं आवरण करूया. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. ते आपण एकत्र करून घेऊया मीठ. आपण इथे दीड चमचा साजूक तूप घेणार आहोत. ते आता आपण वितळून घेऊया. आपलं तूप हे वितळलेलं आहे, ते आपण या पिठावर घालून घेऊया. आपण ते तूप सगळं पिठाला चोळून घेऊया. आपण हाताने आता ते तूप रवा आणि मैद्याला चोळून घेऊ घेऊया. तुमच्याकडे जर साजूक तूप नसेल तर तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल किंवा डालडा घेतला तरीही चालेल. सगळ्या पिठाला आपलं तूप चोळून घेतलेलं आहे. बघा अशी मूठ तयार होतीये. आता आपण ते मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपण ते मळूया. पीठ मळताना आपण एकदम पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं आपण पाणी घालून घ्यायचं, नाहीतर आपलं पीठ हे पातळ होईल. आपलं पीठ हे मळून तयार झालेलं आहे. यामध्ये रवा आहे. रवा भिजण्यासाठी आपण हे ओल्या फडक्यामध्ये ते पीठ ठेवून घेऊया दोन तास, त्यामुळे चांगलं मुरल आणि करंज्या आपल्या छान खुसखुशीत होतील. आता आपण करंजीला लावण्यासाठी साठा करणार आहे. हे अडीच चम या चमच्याने मी अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि या चमच्याने मी तांदळाचं पीठ दीड चमचा घेतलेला आहे आणि दोन चमचे चांगलं तूप घेतलेलं आहे. आता मी हे मिक्स करून एकत्र करून घेणार आहे. हे हा साठा मी छान फेटून घेतलेला आहे. असं क्रीमसारखं ते झालेलं आहे. आपला हा साठा आता तयार झालेला आहे करंजीला लावण्यासाठी आणि आपल्या इकडं पीठ पण भिजलेलं आहे.
आपलं पीठ हे छान मुरलेलं आहे, तरी पण आपण काय करू, हे मिक्सरमध्ये असे थोडे थोडे बारीक ह्याचे पिठाचे तुकडे करून मिक्सरमधनं काढून घेऊया. पहिल्या जुन्या काळी बायका हे पाट्यावर करंजाचं पीठ वाटत होत्या, कुटत होत्या. आता आम्ही मिक्सरवर वाटतोय. बघा, असे ह्या पिठाचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला फिरून घ्यायचं आणि हे पीठ बारीक करून घ्यायचं. आपलं पीठ बघा आता एकदम छान मऊ झालेलं आहे. ह्याचे आपण पाच पोळ्या लाटून घेऊया. अशा प्रकारे मी एकदम पातळ पाच पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण साठा त्याला लावून घेऊया. त्यावर आपण दुसरी पोळी टाकून घेऊया आणि त्याला आपण असा साठा लावून घेऊया. आता ही तिसरी पोळी पण आपण त्यावर टाकून घेऊया. त्याला या साठा लावून घेऊया. ही चौथी पोळी पण त्यावर टाकून घेऊया. त्याला पण आपण साठा लावून घेऊया. आता ही आपली पाचवी पोळी आहे, ती पण आपण त्यावर टाकून घेऊया आणि त्यालाही साठा लावून घेऊया. ह्याचा आता आपण एकदम घट्ट असा रोल करून घेऊया.
आता आपण या रोलचे एक एक इंच काप करून घेऊया. या लाट्याला किती लेअर आलेले ते बघा. आपण आता सगळ्या लाट्या वाळतील म्हणून झाकून ठेवूया. आणि हे लाटी कशी लाटायची अशी आणि मग लाटायची लाटी हाताने पुढे सरकवायची. आपण आता ही लाटी लाटलेली आहे. आता आपण याला बंद करून घेऊया आणि फिरकीने मारून घेऊया. आपली छान करंजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. आपल्या सगळ्या करंज्या लाटून झालेल्या आहेत. आपण आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. एक साईडने आपली करंजी तळून झालेली आहे, आता आपण ती पलटून घेऊया. आपल्या करंज्या बघा किती छान फुगलेल्या आहेत. तर ते आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या तर करंज्या तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. ह्या सर्व करंज्या छान फुगलेल्या आहेत व खुसखुशीत झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.